रक्ष रक्ष परमेश्वर मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे. आवाहनं न जानामि न जानामि त्वार्चनं पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वर क्षम्यतां श्रीगजानन. कृष्णं
पत्राक्षं पुण्यश्रवणकीर्तनं वासुदेवं जगज्जीवनं नौमि नारायणं हरे. कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः. कृष्णाय यादवेन्द्राय ज्ञानमुद्राय योगिने नाथाय रुक्मिणीशाय नमो वेदान्तवेदिने. हा कृष्ण द्वारका वासी क्वासी यादवनंदन इमामवस्थां सम्प्राप्य अनाथं किमपेक्षसे. या त्वरा द्रौपदी त्राणे या त्वरा गजमोक्षणे मय्यार्ते करुणामूर्ते सात्वतभगता हरे. भवे भवे यथा भक्तिपादयोस्तव जायते तथा कुरुष्व देवेश नाथस्तन्नो यतः प्रभु. नाम संकीर्तनं यस्य सर्वपापप्रणाशनं प्रणामो दुःखशमनं तन्नमामि हरिं परम्. हरे नमः हरे नमः. जितन्ते पुंडरीकाक्ष नमस्ते विश्वभावन सुब्रह्मण्य नमस्तेस्तु महापुरुष पूर्वज. विज्ञापनैदं देव शृणुष्व पुरुषोत्तम. नरनारायणाभ्यां च सीतदीपनिवासिभिः नारदादि मुनिगणैः सनकादेशियोगिभिः ब्रह्मेशादिसुरगणैः पञ्चकालपरायणैः पूज्यसे पुंडरीकाक्ष दिव्यैर्मन्त्रैर्महात्मभिः. पाखण्डधर्मसङ्कीर्णे भगवद्भक्तिवर्जिते कलो जातोऽस्मि ते विष सर्वधर्मबहिष्कृते. कथं त्वां समाचारः पापप्रसवपूर्वः अर्चयामि दया सिन्धु पाहि मां शरणागतं.
तापत्रयदवाग्नो मां दैहिमान् सदा विभो.
पाहि मां पुंडरीकाक्ष केवलं कृपया तव. जन्म मृत्युजरा व्याधि दुःख संतप्त देहिनं पालया सदृशा देव तव कारुण्यगर्भया. इंद्रियाणि मया जेतुम् अशक्यं पुरुषोत्तम. शरीरं मम देवेश व्याधिभिः परिपीडितं. मनो मे पुंडरीकाक्ष विषयानेव धावति. वाणी मम ऋषिकेश मिथ्या पारुष्यदूषिता. एवं साधनहीनोऽहं करिष्यामि केशव. रक्ष मां कृपया विष्णु भवाग्नौ पतितं सदा. अपराधसहस्राणि क्रियन्ते अनिशं मया तानि सर्वाणि देवेश क्षमस्व मधुसूदन.
यज्जन्मनः प्रभृतिमोहवशङ्गतेन
नानापराधशतमाचरितं मया ते अन्तर्बहिष्ठ सकल तव पश्यतो हि क्षन्तुं त्वमर्हसे करुणावसैव. कर्मणा मनसा वाचा या चेष्टा मम नित्यशः केशवाराधने साक्षात् जन्म जन्मान्तरेष्वपि मागयायि यायि कौरव्यमाकाशीं च पुष्करं सुपूजितं हरिरुत्वा कृतकृत्यो भविष्यसि. धर्मार्थकाममोक्षेषु नेच्छा मम कदाचन त्वत्पादपङ्कजस्यातु जीवितं जयतां मम. मादृशो न परः पापी पादृशो न दयापरः इति मत्वा जगन्नाथ रक्ष मां शरणागत रक्ष मां शरणागत. त्राहि मां घोरसंसारात् जन्म मृत्युभयात्. जय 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 जनार्दन समर्थ हरे.
प्रल्हादनाथ पराशर पुंडरीक व्यासाम्बरीश शुकशौनक भीष्मदाभ्यां
रुक्माङ्गदासि वसिष्ठ विभीषणादि पुण्यानि मां परमभागवतां स्मरामि। बलिर्विभीषणो भीष्मो प्रह्लादो नारदो षडैते
ध्रुवः वैष्णवाग्नेय स्मरणात् पापनाशनं।
रमा ब्रह्मा देवदेवा सनकाद्य
शुकादयः श्री जनार्दन प्रसादेन सर्वे वृन्दन्तु वैष्णवाः।
गणेशो कालो गार्ग्यो गौतमश्च सुधाकरः।
सुधाकरः श्रीगणेशस्य प्रसादेन सर्वे गृह्णन्तु गाणपाः। सनकादिकदेवताभ्यो नमः। गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि। सनकादिकदेवताभ्यो नमः। शेषनैवेद्यं समर्पयामि। सनकादिकदेवताभ्यो नमः। शेषनैवेद्यं समर्पयामि। शेषनैवेद्यं समर्पयामि। ॐ प्राणापान समानाः सनकादिकदेवताभ्यो नमः। छत्रं समर्पयामि। श्री सनकादयः प्रियन्तां तत्सत् श्रीकृष्णार्पणमस्तु।
जोरात पडेल पाहिजे, उठेल ती. तिथं जोरात पडेल पाहिजे, ते गणपती पाहिजे तिकडे पाठीमागे जवळ पडतं नाही पाणी, थोडं पडेल, पडायला पाहिजे, पडायलाच पाहिजे. फार जवळ आली की ते धपका बसत तुला, म्हणून लांब आहे थोडं, ते असं जवळ मारत पाहिजे.
शङ्खमध्ये स्थितं तोयं भ्रामितं केशवोपरि अङ्गलग्नं मनुष्याणां ब्रह्महत्यां व्यपोहतु। भगवन् प्रसीद दीने शरणागतपतितदण्डवत्सन्ते अपि सागस्तुपेक्षा दर्शवृथा पुष्टिपिण्डवत्सन्ते मत्प्रारब्धे वसनान्नादिकमुत्तममनुत्तमं विपुलं तनुवासित ददामेधे ह्यधिकमुदायतो दयालुगदे नाग्राग्रहं मदीयं त्वमनुसर परन्तु मेऽर्थना महती संसृतिदुःखौघारा त्वत्पदसामीप्यमुक्तिरस्तु परा सुखलिप्सया मनो मे धावति विषयान् सदैव त्वा त्वाम् आकृष्टतस्मदीये नवभजने स्थिरं कुरुष्व हरे। पापाच्या राशी आलो थोर पायापाशी।
नारायणा माझे अपराधा खंडना
लोकाहाती सेवा घेतो दंडपणे देवा। नारायणा माझे अपराधा खंडना मी अनाथ अपराधी कर्महीन मतिमंद बुद्धी तुझा ठरले नाही कृपानिधी कधी माझे माय बापा नाही असले जाईले सांगितले हित नावडे पुराण वैसले संत बहुत करनिंदा नाही केला करविला परोपकार नाही दयादी पीडता पर करो नये तो केला व्यापार वाहिला भार कुटुंबाचा नाही केले तीर्थाटन पाळिला पिंड कर चरण नाही संत सेवा घडली जाण पूजा अवलोकन मूर्तीचे असंग संगे अन्याय बहु अधर्म उपाय नकळे हित करावे काय बोलता नये आठविता आपापणाशी घात कर शत्रू मी झालो दावेदार तू तव कृपेचा सागर उतरी भार तुका म्हणे देवा तुझ कळेल तैसे करी तारीशील तरी तारी मारी जवळी अथवा दुरी घाली संसारी अथवा नको शरणालो नेणतेपणे भावभक्ती काहीच नेणे मी तव मतिमंद बुद्धिहीन बहुरंकाहू निरंक मन स्थिर नाही माझे हाती इंद्रिये धरिता नावरती सकल खुंटल्या वृत्ती शांती वृत्ती मज नाही सकल निवेदिला भाव तुझे पायी ठेविला जीव आता कळेल तो उपाव तुझे सर्व ठाव माझा देवा राहिलो धरोनि विश्वास आणि कनेणे मी सायास आता धरली तुझी कास दया भयास तुका म्हणे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पावले सकल तीर्थ प्रसाद पूर्ण पावंचकी स्वतसिद्ध श्री जनार्दन गुरुपद प्राप्ती लाधली सकल सिद्ध म्हणती. उपासनेला दृढ चालवावे देव संताशी सदा लवावे सत्कर्मी योगे वै घालवावे सर्वामुखी मंगल बोलवावे मंत्र कुलभूषण भक्तीचे धुंडीराज निर्दैवता मुते जन्म मृत्यू सकलासी निवारिते श्री जनार्दन नाम ही तारिते. पुंडलीक वरदे हर विठ्ठल सीताकांत स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव. श्रीमज्जनार्दन गुरुमूर्तये नमः. हे पेढे राहिले करून मी दाखवले.
ठीक आहे,
नैवेद्यातले
त्याला आधी देते ना सारखं.
हे बसा का 2 मिनिटं.
थोडस.
पूजा क्रिया
त्याला छोटं
घ्या.
जय कर बाबाला.
हे पण दे ना. धर, हा.
जय त्याच्या आवडीचं आहे राजगिऱ्याचा लाडू. जय कर, जय कर.
वैशिष्ट्य.
यांना द्या.
यस्य स्मृत्याच नामोचार पूजा क्रियादिषु एवं संपूर्णतां याति सद्यं दत्तमच्युतम्. अनेन पयादि पंचामृतेन सह षोडशोपचार पूजनाख्येन कर्मणा तथा च षष्ठी हरिजागराख्येन कर्मणा तथा च गोवर्धन पूजनाख्येन कर्मणा महागणपती माता गोपाल कृष्ण पांडुरंग जनार्दन सद्गुरु.
अजिबात आगाऊचाळी नाही करायची.